नमस्कार, मी चिंतामण पाटील, न्यूज Girna Times. Pachora तालुक्यात गेल्या आठवड्याभरापासून दररोज पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीत व्यापाऱ्यांच्या मालाची सुद्धा मोठ्या प्रमाणात नासाडी होत आहे. आधीच सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाने पाचोरा तालुक्यातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उरल्या सुरल्या उत्पन्नात थोडंफार शेतकऱ्याला मदत होईल या आशेवर शेतकरी होता, परंतु ऐन पिकं काढणीच्या वेळेस पावसाने पुनश्च सुरुवात केल्याने उरल्या सुरल्या शेतीमालसुद्धा वाया जाण्याच्या परिस्थितीत दिसत आहे. गेल्या आठवड्यात पावसाने दमदार सुरुवात केल्याने शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. गिरनाट न्यूज टाईम पाहण्यासाठी बातमीला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.